मान्य करा मान्य करा त्यांच्या विविध संदर्भात शासन स्तरावरून कोणतीही सकारात्मक कार्यवाही होत नसल्याने महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष श्री जीवन आहेर साहेब यांनी शासनाला तेवीस सहा दोन हजार चोवीस रोजी निवेदन दिलेलं आहे आणि त्यानुसार कार्यक्रमाचे जे काही टप्पे आहेत ते आखून दिलेले आहेत त्यामध्ये का या आंदोलनाचा पहिला टप्पा दिनांक दहा दहा सात दोन हजार चौदा रोजी म्हणजे काळ्या फिती लावून काम करायचं होतं नंतर बारा तारखेला बारा तारखेला रोजी जेवणाच्या सुट्टीमध्ये गेटवरती निदर्शने करायचे आहेत आणि बारा तारखेपासून बंद कार्यक्रम बंद आंदोलन करायचं आहे आणि जरी आम या म्हणजे बारा बारा तारखेला बंद आंदोलन असून यावरती जर शासनाने हे नाही जर हे केलं आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर दिनांक पंधरा तारखेपासून आम्ही काम बंद आंदो आंदोलन करणार आहेत काय मागणे यामध्ये आमची प्रमुख मागणी अशी आहे की आमच्या राज म्हणजे महसूल कर्मचाऱ्याची राज्यामध्ये तीस ते चाळीस टक्के कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे आणि हे यासाठी शासनाने म्हणजे ते जागा भराव्यात आणि आमचा महत्वाचा विषय म्हणजे जे आकृती आहे तो आकृती बंद दोन हजार सहामध्ये मंजूर झाला दोन हजार सहा नंतर आकृती बंद दोन हजार सोळामध्ये मंजूर होणं अपेक्षित होतं परंतु दोन हजार आज दोन हजार चोवीस आहे अद्यापपर्यंत ही आकृती बंद मंजूर झालेला नाही त्यामुळं आम्ही हे आंदोलन करत आहे तसेच यानंतरची दुसरी मागणी आमची अशी आहे आम किंवा आमचे जे महसूल सहायक आहेत महसूल सहायकांचा ग्रेड पे हा सध्या एकोणीसशे आहे एकोणीसशे ग्रेड पेवरून आमच्या महसूल सहायकाचं ग्रेड पे हे चोवीसशे झाला पाहिजे तसेच नायब तहसीलदार हे राजपत्रित अधिकारी असून त्यांना मानधनी हे वर्ग तीन कर्मचाऱ्याप्रमाणेच मिळतं म्हणजे त्यांचा सध्याचा ग्रेड पे हा त्रेचाळीसशे आहे आणि तो ग्रेड पे हा अठ्ठेचाळीसशे करावा अशा विविध मागण्यासाठी महसूल कर्मचारी संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे